आणि या स्पर्धेचा मानकरी हा आपल्याच अहिल्यानगर जिल्ह्यातला झाला पाहिजे हे या ठिकाणी सर्व पैलवानांना शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा आमच्या प्रकाशराव आणि त्या सर्व टीमला शुभेच्छा देतो की अतिशय चांगल्या पद्धतीच्या स्पर्धेचं नियोजन केलं, कारण स्पर्धेचं नियोजन करणारे सगळे पैलवान मंडळीचे, त्यामुळं पैलवानांना पैलवानांची जाण असते. त्यामुळं प्रकाशराव माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला स्पर्धा घ्यायची. प्रकाशराव तुम्ही थोडं आधी आले असतं महाराष्ट्र केसरीची स्पर्धाच तुम्हाला दिली असती, <laughs> महाराष्ट्र केसरी स्पर्धाच तुम्हाला दिली असती. पण ठीक आहे, पुढल्या वर्षी आपण निश्चित महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेऊ. आणि आता येणाऱ्या कर्जतल्या स्पर्धा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने स्पर्धेचं आयोजन केलं जाणार आहे आणि त्या स्पर्धा सुद्धा पारदर्शकपणेच पार पाडणार आहे हे सुद्धा मी या ठिकाणी खात्रीने आणि विश्वासाने सांगतो. महाराष्ट्रामध्ये कोणाला संशय व्यक्त होईल अशा महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा होणार नाही, कारण त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये शेवटची महाराष्ट्र केसरीची स्पर्धा त्या ठिकाणी पार पाडणार आहे. त्यामुळे निश्चित ती स्पर्धा सुद्धा चांगल्या पद्धतीने पार पडेल. आणि आज या ठिकाणी आपल्या सर्व पैलवान मंडळींनी यामध्ये भाग घेतला. अतिशय प्रत्येक पैलवान हा एकदम तोला मोलाचा, काही कुस्त्यात एकदम पॉइंटनी गेला, काही तर कधी कधी पैलवान एकदम मोठा दिसतो पण आपला छोटा पैलवान पण ते मला आठवलं ट्रकला नसतो का जॅक बारीक असतो, <laughs> शेवटच्या पैलवान तर जॅक बारीकच होता. तसे दोन्ही कुस्त्या ते पिकाडली मॅटवरले पैलवान तर एकदम कमी वय होतं त्याचं आणि तिकडल्या मातीवरले पण पण ठीक आहे, सगळ्या पैलवान अतिशय चांगल्या लढती या ठिकाणी दिल्या, त्याबद्दल तुम्हालाही सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी या स्पर्धेसाठी अनेक आपल्या जिल्ह्यातील आणि जिल्ह्याची बाहेरचे सुद्धा आमचे काही सहकारी या ठिकाणी उपस्थित आले. शेवगाववरून काही आमची मंडळी आली, राक्षीवरून, कोल्हापूरवरून युवराज पाटील त्या ठिकाणी आलेले आहेत, लातूरवरून आमचे काही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक वेगवेगळ्या शहरातून आता आपले आजीज भाई या ठिकाणी आलेले, ते आर पी I संघटनेचे वाहतूक सेनेचे राज्याचे अध्यक्ष आहेत, प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा टाळ्या वाजवा. ते एकदम रामदास आठवले साहेबांचे एकदम खास राईट हँड आहेत. <laughs> त्यामुळं असे असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. प्रकाशला आणि सहकाऱ्यांना सहकार्य करणारे आमचे सगळे मंडळी, आमचा गणेश, हे सगळे अनेक मंडळी, आमचे पैलवान मंडळी, आपल्या तालुक्यातील सर्व आमचे राष्ट्रवादी पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनाही धन्यवाद देतो. सगळे सभापती आलते, उपसभापती आलते, आमचे नगरवरून योगीराज गाडे आलते, त्यांनी सुद्धा आज मॅरेथॉनची स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीच्या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. आमचे शंकरराव सुद्धा आयोजकाच्या भूमिकेत होते. कुठे गेले शंकरराव? शं हा शंकरराव आहे आमचा विष्णू विष्णू सुद्धा ते आयोजकाच्या भूमिकेत होते. अनेक पैलवान मंडळी यांनी सुद्धा आपल्या भागाचं नाव टिकून ठेवण्यासाठी नेहमी प्रयत्न करत असतात. त्यांना सुद्धा त्यांच्या सुद्धा काही इच्छा अपेक्षा लवकरात लवकर पूर्ण होतील. आमच्या विष्णूची इच्छा आहे की एक मोठी तालीम करायची त्याला. आताच मी सांगितलं, आता मुंबईला दिल्लीला गेलो काहीतरी हुक लावितो कोणाला तरी, आणि विष्णू तुझी इच्छा पूर्ण केल्याशिवाय मी काही जात नाही, नको काळजी करू. मग ऐका ना, गुंडा शेठ आमचे पहिलवान गुंडा आहे, आमचा शिव आहे, कुठं गेला शिव आहे का? आमचे शेठ सुद्धा या ठिकाणी उपस्थिती, खास लातूरवरून आले. कुठे गेले शेठजी आहे का? शेठजी त्या ठिकाणी उपस्थित आहे. अशा अनेक मंडळी या ठिकाणी सर्व पैलवान शोकिंग बरेच मान्यवर आहे. त्यामुळं आमचा रमेशराव सरपंच साहेब, तुम्हाला सुद्धा व्यायामाची गरज आहे आता. काय सेकंद, हा रमेशराव आखाड्यात मस्त पळत होते, पण तुम्हाला ढेर कमी करावं लागेल. बाजीराव आमचे डोंगरे पैलवान सुद्धा इतके नामांकित पैलवान आहे, आपले कुस्तीगीर संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून काम केलं त्यांनी, अनेक काळ काम केलं. या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी म्हणजे फार मॅटपासून नियोजन त्यांनी ते केले गेले, नियोजन केलं. आमचे अजय भाऊ कुठे गेले? अजय भाऊ गेले का? आहे हां, कुठे गेले? आमच्या केडगावचा पैलवान गेले दिसतात. हां, एवढं ते सगळे सगळे मंडळी या ठिकाणी कर्जतचे पैलवान आलते, जामखेडचे आलते, आमचे पाथर्डीचे आलते, राहुरीचे, पारनेरचे, बहुतांश पैलवान सगळे मला नगर अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातलेच पाहायला मिळाले. शेवट नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातलेच पैलवान उजवे ठरत असतात, हे पण सगळ्यांना दाखवून द्यायला आहे. मग ते पैलवान छोटा असो किंवा मोठा असो, का नाही? कारण इथं मला काही कोणी दिसलं नाही, प्रवरा नगरचा कोणी पैलवान दिसला नाही, आणि तिकडला काय काय शंकरराव तिकडला काय कोणी पैलवान दिसला नाही. तिकडल्या पैलवानांच्या मधल्या काळात आपण एवढीच कुस्ती चितपट केली, पण आजू काय भागलं नाही आजूक वाटते, आहे का नाही? नेहमी नेहमी चालू असतं गुंडगिरी गुंडगिरी, सुपा एम I D सीतली गुंडगिरी मोडून काढायची. अरे काय गुंडगिरी, आम्ही जर सुपा एम I D सीत गुंडगिरी केली असती तर एवढी सुपा एम I D C वाढली नसती. दोन हजार दहाला एका गावचा सरपंच असताना औद्योगिकरणाचं महत्त्व कळालं आणि दोन हजार एकोणीस पर्यंत अतिशय मोठी एम I D C करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न केले आणि त्याच उद्योजकांना त्रास देण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. आणि गुंडगिरी म्हणणारेच खरे गुंडांना बरोबर घेऊन मोठमोठाले सत्काराचे कार्यक्रम घेत असतात. माझं तर जाहीर आव्हान आहे, आता आम्ही गुंड गुंड आम्हाला कायम जर संवाद येत ना, एकदा समोरासमोरच होऊ द्या गुंडगिरी काय असेल तर मग खरे अर्थाने निलेश लंकेची गुंडगिरी दाखवतो. कारण बाबुडीतूनच इथून रणसिंग फुकलं होतं मी एकदा, अरे मला काय पाडिता, तू मलाच राहा, तुम्ही तर राहता का नाही बघून घेऊ. त्याच्यामुळे याच बाबुडीतून परत एकदा रणसिंग फुंकितो. हाय ना गुंड, मी तर गुंडगिरी नाही करी केली नाही, सगळ्या उद्योजकांना माहिती आहे. एखाद्या उद्योजकाने तक्रार करायची का निलेश लंकेने गुंडगिरी केली, अरे आम्ही एम I D सीला संरक्षण दिलं, आम्ही उद्योजकांना संरक्षण दिलं म्हणून एवढी मोठी एम I D C वाढली. आणि तुम्ही त्याच उद्योजकांना त्रास देता. कुठं लेबर कॉन्ट्रॅक्टर लोकांचे लायसन कॅन्सल करा, कुठं उद्योजकांना कलेक्टर ऑफिसला बोलवून घ्या, कलेक्टर मार्फत दबाव आणा, कुठं त्या उद्योजकांना मुंबईला घेऊन या. अरे काय संबंध आहे मुंबईचा आणि उद्योजकाचा, कशाला त्यांना त्रास देता? वेगवेगळ्या पद्धतीने त्रास आपल्या बगल बच्चांना कामं देण्यासाठी हे करत असतात. आणि जर आमचं नाव बदनाम करीत असेल, राहत्यामध्ये कार्यक्रम घेतला तिथं तर महागुंड ज्याच्यावर अनेक गुन्हे दाखल होते, तडीपार मोका लागलेल्या गुंडांचा तुमच्या हारामध्ये, आणि तुम्ही आम्हाला गुंडगिरी शिकवित असाल. आणि जर तुम्हाला गुंडगिरीची भाषा जर सांगायची असेल तर आता ठीक आहे, आम्ही सगळ्या बाजूने तुम्हाला दाखवून दिलं, आसमान दाखवून दिलं. आता एकदा समोरासमोरच हात वर हात करून लढायचीच निलेश लंकेची तयारी. आता बाद झालं, याला त्याला मध्ये घालण्यापेक्षा ना अधिकाऱ्यांना याला त्याला मध्ये घालण्यापेक्षा तुम्ही या समोर, मी पण येतो समोर, मग खऱ्या अर्थाने कोण गुंड आहे ही सुद्धा दाखवून देण्याची वेळ या पुढील कालखंडामध्ये आपल्याला सर्वांना आलेली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एक संघ या पुढील काल कालखंडामध्ये राहणं सुद्धा अपेक्षित आहे. आणि काय आता डगमगायचं नाही. कोणाला वाटत असं आता आमदारकीचं असं झालं सरकारचा, अरे सहा आमदार निलेश लंकेच्या अंडर आहे, तुम्ही काही काळजी करू नका. पंचवीस लाख लोकांचा लोकप्रतिनिधी आहे आणि कच्चा नाही, ज्याच्या घरात कुठला वारसा नसताना ग्रामपंचायत सदस्य तर आमदार ते खासदार होणारा माणूस, याचा अर्थ त्याला जसे कुस्तीतला पैलवानाला सगळे डाव माहीत असतात ना, त्यापेक्षा निश्चित पुढले डाव या पैलवानाला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. कुणीतरी सांगितलं का पायाला लागलेलं असते, अरे खरा मातीतला पैलवान आहे निलेश लंके, तुम्ही काही याच्यावर जाऊ नका शरीराव. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, दिसतो तसा नाही, दिसतो तसा नाही, पण जे आहे ते समाजासाठी करतो, स्वतःच्या स्वार्थासाठी जगणारी अवलाद माझी नाही, हे पण तुम्हाला सगळ्यांना वारंवार सांगत असतो. त्यामुळं निश्चित आपण अतिशय चांगली स्पर्धा घेतली. तुम्ही सुद्धा पैलवानालाच पैलवानांचं महत्व असतं आणि आपण या ठिकाणी खरे सगळे जमले, सगळे लाल मातीतले पैलवान आहेत आपण, त्याच्यामुळे पैलवान डगमगत नसतो आणि पैलवान काल शरणागती पत्करीत नसतो. वेळ आल्यानंतर पैलवान की काय काय रमेशराव, अरे नाही, इथं भाषे इथं बोलणंच गरजेचं असतं, सगळ्यात महत्वाचं. हे झालं सगळं सगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी जात असतं. त्यामुळे निश्चित पुन्हा एकदा परत एकदा आमच्या प्रकाश आणि प्रकाशच्या टीमला सगळ्यांना धन्यवाद देतो. या पुढील कालखंडामध्ये सुद्धा अशाच स्पर्धेचं आपण आयोजन करू हे सुद्धा या ठिकाणी सांगतो व थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद साहेब. आपण सर्व खासदार साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाल्याबद्दल पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना लाख लाख धन्यवाद. आपल्या मॅटवरचे कुस्ती आणि मातीवर त्या एक सात कुस्त्या बाकी आहेत, तरी प्रेक्षकांना कुस्तीप्रेमींना विनंती, कोणी मैदान सोडून जायचं नाहीये. खासदार साहेबांना परत एकदा सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्व त्यांचे जीवाभावाचे कार्यकर्ते आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपलं पुन्हा एकदा बाबुर्डी ग्रामपंचायतीच्या वतीनं आमच्या बाबुर्डी गावचे लाडके सरपंच प्रकाश गुंड, आरसीजीचे अध्यक्ष लाला.